शरद पवारांच्यावर बोलताना तोंड सांभाळून बोलावं. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष अल्पसंख्याक राज्य उपाध्यक्ष हारूण पटवेगार. नुकताच राष्ट्रवादीचे संस्थापक खासदार शरद पवार यांचा कोल्हापूर जिल्हा दौरा झाला. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मी अल्पसंख्याक असून माझ्या पाठीमागं का लागताय असं शरद पवार यांच्यावर संबोधन केलं होतं. या वक्तव्याचा समाचार घेत राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे अल्पसंख्याक राज्य उपाध्यक्ष हारूण पटवेगार यांनी मुश्रीफ यांना यापुढे शरद पवार यांच्याबाबत बोलताना तोंड सांभाळून बोलावं असा इशारा दिलाय.
मी अरुण पटवेगार, कुरुंदवाड, महाराष्ट्र राज्याचा अल्पसंख्याकांचा प्रदेश उपाध्यक्ष. या महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवारसाहेबांचा दौरा असताना या जिल्ह्यामध्ये 4 दिवसाचा दौरा त्यांनी केला जिल्ह्यामध्ये आणि एका अल्पसंख्याक मंत्र्यांनी आमच्या बलाढ्याच्या नेतृत्वावर त्यांनी अल्पसंख्याकांची भाषा केली. ते हसन मुश्रीफ साहेब यांचं हे चुकीचं आहे, कारण गेले 25 वर्ष आमदारकीपासून मंत्र्यापर्यंत पवार साहेबांनी त्यांना मदत केली. त्यावेळेला त्यांचा अल्पसंख्याक कुठं होता? आजच त्यांना अल्पसंख्याक दिसतोय का? आणि पवार साहेब माझ्या मागं लागले असं म्हणतात, ही चुकीचं आहे. ज्यांना तळावर हातावर घेतलेली माणसाला त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केले मुश्रीफ साहेबांनी, आणि आज ते पवार साहेबांच्यावर बोलतात, हे चुकीचं आहे. ह्याचं साधं उदाहरण म्हणजे विशाळगडच्या घटनेमध्ये सुद्धा त्यांनी लक्ष घातलेलं नाही, कारण ह्या जिल्ह्याचं पालकमंत्री असताना त्यांनी हे लक्ष घालणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी ते सुद्धा लक्ष घातलेलं नाही. आणि म्हणून पवार साहेबांनी सुद्धा निर्णय घेतला आणि राजेंना तिथं प्रवेश करून घेऊन कागल मतदारसंघातला आमदार त्यांनी घोषित केलेला आहे आणि निवडून आल्यानंतर त्यांना मंत्री करणार आहे, ही घोषणा झालेली आहे. तर याच्या पुढं पवार साहेबांच्यावर बोलताना त्यांनी आपलं तोंड सांभाळून बोलावं एवढंच या ठिकाणी मी व्यक्त करतो. माझी.